हिंदू धर्मातील सर्व विधी, उत्सव यासाठी लागणारे परिपूर्ण पूजा साहित्याचे दालन. मन, शरीर, वातावरण उत्साही, सकारात्मक करण्यासाठी ज्योतिषशास्त्र व आयुर्वेद यांच्या ज्ञानावर आधारित धार्मिक उपासनेसहित उत्पादित नवग्रह नैसर्गिक स्नानचूर्ण, सर्व राशी अत्तर व परफ्यूम्स, साप्ताहिक साबण, बेल, तुळशी, केवडायुक्त एअर फ्रेशनर. विटा शहर व परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News विटा यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राधाकृष्ण पूजा साहित्य केंद्र, गावबाग गणपती मंदिर शेजारी, ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर पायथ्यानजीक, विटा. Mobile number 9146296968. Subscribe करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. या महिलांनी फक्त 3 तासात सर केले कळसुबाई शिखर. विट्यातील 11 महिलांची प्रेरणादायी अभिमानास्पद कामगिरी. कळसुबाई शिखर चढणे हे खूप आव्हानात्मक काम आहे. यासाठी खूप धाडस व आरोग्य संपन्नता आणि उत्तम मानसिक शक्ती यांची आवश्यकता आहे. विटे शहरातील घे उंच भरारी व्यावसायिक ग्रुपच्या तडफदार व जिद्दी महिलांनी कळसुबाई शिखर अगदी कमी वेळेत सर केले. रात्री व पहाटे चालून ही आव्हानात्मक खाचखळगी दगडधोंड्यातून वाट काढत समुद्रसपाटीपासून 5000 फुटापेक्षा जास्त उंच असणाऱ्या कळसुबाई शिखरापर्यंत यशस्वी मार्गक्रमण केले. यामध्ये प्रतिभा काटकर, सीमा मोहिते, सविता निकम, अर्चना थोरात, भाग्यश्री तारळेकर, स्वाती गर्जे, अपर्णा कोडलकर, सीमा भिसे, रुपाली चव्हाण, अविदा कांबळे, अमितोधन कांबळे या धडाडीच्या महिलांचा समावेश आहे. घे उंच भरारी व्यावसायिक ग्रुपच्या सर्वेसर्वा प्रतिभा काटकर, सीमा कदम, रुपाली चव्हाण, वैभव सर, अजित सर यांचे मार्गदर्शन लाभले. महिलांचा मागील एक महिन्यापासून कळसुबाई शिखर पार करण्यासाठी सराव सुरू होता. ज्या दिवशी कळसुबाई शिखर सर झाले आणि तेही अगदी कमी वेळेत, तो दिवस या सर्व जिद्दी ध्येयवादी महिलांच्यासाठी अविस्मरणीय दिवस ठरला. विट्यातून एकूण 11 रणरागिणी कळसुबाई शिखर सर करण्यासाठी गेल्या होत्या. त्यांच्या समवेत काही मुले व पुरुष मंडळीही सोबतीला होते. प्रत्येकीला हेच वाटत होतं की कळसुबाई शिखर आम्ही पार करू की नाही, पण जिद्द, चिकाटी आणि मनाची एकाग्रता असेल तर असे आणखी मोठे शिखर सर करणे सुद्धा शक्य आहे, असे विट्यातील या ध्येयवादी महिलांनी सिद्ध केले. या जीवनातील प्रेरणादायी प्रसंगाबाबत प्रतिभा काटकर म्हणाल्या, कळसुबाई शिखर चढणे खूप अवघड आणि धोकादायक आहे असे आम्ही ऐकले होते, पण तिथपर्यंत पोहोचून एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण करायचा असा निर्धार आम्ही केला होता आणि खरंच कमीत कमी वेळेमध्ये आम्ही हे शिखर पार करून सही सलामत व्यवस्थितपणे परत आलो. ही गोष्ट खूप समाधानकारक वाटते. सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहण्यासाठी अवश्य सगळ्यांनी एक वेळ कळसुबाईला जाऊन यावे. समुद्र सपाटीपासून हे अंतर 1646 मीटर आहे. एवढ्या उंचीवर आम्ही जाऊन आलो हे अविश्वसनीय वाटते, पण प्रत्यक्षात हे काम साकार झाले याचा अभिमानही वाटतो, असेही प्रतिभा काटकर यांनी सांगितले. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.